तुम्हालाही श्वान आवडतात का? आणि त्यातही जर्मन शेफर्ड हे तुमचं स्वप्न असावं असं वाटतं का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण जाणून घेणार आहोत जर्मन शेफर्ड श्वानाबद्दल रोचक गोष्टी, ज्या बहुतेक लोकांना माहिती नाहीत. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जर्मन शेफर्ड ही श्वानांची एक ब्रीडिंग केलेली प्रजाती आहे, जी अठराशे नव्याण्णव साली प्रथम जर्मनीमध्ये तयार झाले. म्हणूनच या श्वानाला जर्मन शेफर्ड असे नाव दिले गेले. बुद्धिमत्तेच्या बाबतीत हे श्वान फारच पुढे आहेत. संशोधनानुसार शंभरपेक्षा जास्त जातींपैकी जर्मन शेफर्ड श्वानांचा तिसरा क्रमांक लागतो. त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे जगभरातल्या पोलीस, आर्मी आणि बॉम्ब शोध पथकांमध्ये यांचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. एका निरोगी जर्मन शेफर्ड श्वानाचे सरासरी आयुष्य अकरा ते चौदा वर्षे असते. या श्वानाची वास घेण्याची शक्ती जबरदस्त असते. त्यांच्या नाकात तब्बल दोनशे पंचवीस मिलियन सेंट रिसेप्टर्स असतात, त्यामुळे ते अत्यंत बारकाईने वास ओळखू शकतात. जरी हे श्वान प्रेमळ असले तरी फार ताकदवान देखील असतात. जर त्यांनी कोणाला चावलं तर हाडाला इजा होऊ शकते. हे श्वान शिकण्यात अतिशय पटाईत आहेत. फक्त पाच वेळा एखादी गोष्ट शिकवली तर ती गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवतात. ह्या प्रजातीचे श्वान फक्त आपल्या मालकांनी सांगितलेल्या गोष्टीच ऐकतात. एक हृदयस्पर्शी उदाहरण, एका पंधरा वर्षाच्या जर्मन शेफर्डने आपल्या मालकाच्या मृत्यूनंतर त्याच कब्रस्थानात राहणे पसंत केले आणि काही काळानंतर तिथेच त्याचे निधन झाले. अशाच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.